नमस्कार. आज आपण रोज वापरण्यात येणारी छोटी छोटी english वाक्ये पाहणार आहोत. Daily use short English sentence या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत. Do it, हे कर. Do it fast, हे लवकर कर. Listen to me, माझं ऐक. Look at me, माझ्याकडे बघ. Show me, मला दाखव. Speak loudly, मोठ्याने बोल. Speak slowly, हळू बोल. Come here, इकडे ये. Look up, वर बघ. Look down, खाली बघ. Take this, हे घे. Get up, उठ. Wake up, जागा हो. Take bath, आंघोळ कर. Well done, खूप छान. Go and study, जा अभ्यास कर. Don't shout, ओरडू नको. Move aside, बाजूला हो. Move a bit, थोडे तिकडे सर किंवा बाजूला हो. Don't cry, रडू नको. Who said, कोण म्हणालं? Don't fight, भांडू नको किंवा भांडण करू नका. Don't jump, उड्या मारू नको. You will fall down, तू खाली पडशील. Tell me, मला सांग. Go to bed, झोपी जा. Come to me, माझ्याजवळ ये. Come to my lap, माझ्या मांडीवर ये. Clean it, साफ कर. Throw it away, हे फेकून दे. Take a bite, थोडं खा, एक घास खा. Take a sip, एक घोट पी. Repeat it, परत म्हण. Repeat after me, माझ्या पाठीमागे म्हण. Stand still, सरळ उभा राहा. Get me water, मला पाणी दे. Don't move, हलू नको. Hold it, हे पकड. Get ready, तयार हो. What is this, हे काय आहे? Stop there, तिथेच थांब. Look up, वर बघ. Don't go out, बाहेर जाऊ नको.
I know, मला माहीत आहे. Eat it, हे खा. I can, मी करू शकतो. Come in, आत ये. Come down, खाली ये. Come with me, सोबत चल. Ask me, मला विचार. Get out, बाहेर जा. Not now, आता नाही. No need, गरज नाही. It's okay, ठीक आहे. Go there, तिकडे जा. Got it, समजले. All right, ठीक आहे. Call him, त्याला बोलव. Call her, तिला बोलव. Speak up, बोल. Me too, मी पण. Go ahead, पुढे जा. Really, खरंच. One more, अजून एक. I see, मला समजलं. Hurry up, लवकर कर. Hold it, हे पकड. Time's up, वेळ संपली. Say something, काही बोल. Don't ask, विचारू नको. Take care, काळजी घे. Call me, मला फोन कर. At least, कमीत कमी. I think so, मला वाटतं. Just coming, येतच आहे. Follow me, माझ्या मागे ये. Answer me, उत्तर दे.